अरे, पुस्तकं नाही तुझ्याकड, परत कॉम्पोस्ट नाही काय आज?
अरे, माझी परिस्थिती आहे का? माझी पूर्ण फॅमिली गरीब आहे. माझे पप्पा हॉटेलमध्ये कामाला आहे, पण त्यांचे मालक ना त्यांना ना पगार देतच नाही.
अरे, आपले मित्र आहे की आपल्या मित्राच्या खाऊच्या पैशांनी आपण आहे ना तुझं सगळं हे करू.
गुरु दादा, तुला काय आवडतं? मला चित्र काढायला लय आवडतं.
अच्छा, ठीक आहे. आईला आज गण्याचा बर्थडे आहे रे. काय प्लॅनिंग करायचं त्या बर्थडेचा? मला तर वाटतं त्यासाठी केकच आणू, लय गरीब येतो. ठीक आहे, माझ्याकडे 10 रुपये होते, ते माझ्या पप्पांनी मला खाऊ खायलासाठी दिलते. आपण मित्रांनी पैसे गोळा करू आणि त्याला केक आणू.
बरोबर आहे, पण त्याला ना स्टेशनरीची पण गरज आहे. तो लय गरीब आहे. माझ्या मम्मीनी मला वस्तू आणण्यासाठी पैसे दिलते, ते मी त्याला स्टेशनरी आणण्यात खर्च करील.
चालतंय.
आम्ही सगळ्यांनी खाऊचे पैसे वाचून आमच्या गरीब मित्राला शैक्षणिक पद्धतीने मदत केली.
आम्ही आमच्या मित्रासोबत सुखदुःखात एकनिष्ठेने राहू.
तुटायची नाही.